नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांनी नोंदणी केल्यानंतर त्या बांधकाम कामगारांना कोणत्या नंबरवर मेसेज येणार आहे की आपला अर्ज जो आहे तो मंजूर झालेला आहे की नाही. तर बरेच बांधकाम कामगारांनी नोंदणी केल्यानंतर किंवा नूतनीकरण केल्यानंतर किंवा त्यांनी जर कुठला अर्ज केला असेल त्या अर्जाचा किंवा नूतनीकरणाचा किंवा नोंदणीचा जर अर्ज असा म्हणजे अर्ज मंजूर झाला आहे का असा मेसेज कोणत्या मोबाईलवर त्यांना येतो. तर हा मोबाईल नंबर तुम्हाला कसा मिळेल, तुम्ही कोणता मोबाईल नंबर या ठिकाणी अकाउंटला किंवा त्या नोंदणीच्या ठिकाणी दिलेला आहे, हा मोबाईल नंबर तुम्हाला कसा बघता येईल ऑनलाईन तुम्ही घरी बसल्या. तर त्याच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही वाट पाहत असाल की तुम्ही नोंदणी किंवा नूतनीकरण केलं असेल पण अद्यापही मेसेज आला नसेल, तुमच्याकडे मोबाईल नंबर वेगळा असेल आणि ते त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबरचे एक दोन अंक चुकलेले आहेत का शेवटचे, का मोबाईल नंबर चुकलेला आहे का, आपल्याला मेसेज कसं काय नाही आला, मेसेज दुसरीकडे गेलेला आहे का, आपला अर्ज मंजूर झालेला, हा सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते एकदम आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का इथून पुढं पण असेच बांधकाम कामगाराच्या रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण माहिती समजेल. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही जर तुमची नोंदणी करते वेळेस तुम्ही जर मोबाईल नंबर देत वेळेस तुमचा मोबाईल नंबरचे एक दोन अंक चुकले असतील, तुम्ही जरी बरोबर सांगितले असेल किंवा त्या नोंदणी करताना ऑनलाईन करताना जर एखादा आकडा जर चुकीचा झाला असेल तर कोणता नंबर त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे तुमच्या नोंदणीच्या ठिकाणी, तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या मोबाईलमध्ये जायचं आहे आणि मोबाईलमध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी ह्या वेबसाईटवर यायचं आहे. त्या वेबसाईटवर येण्यासाठी तुम्हाला एखाद्या कोणत्याही गुगलमध्ये ब्राउझरमध्ये जाऊन तुम्हाला mahabocw.in असं टाईप करायचं आहे. असं टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल आणि असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी मित्रांनो क्लिक केलेलं आहे. आता क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं हा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा ऑफिशियल वेबसाईटचं पेज येईल. आता ह्या वेबसाईटच्या पेजवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्वात प्रथम खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला भरपूर असे प्रश्न या ठिकाणी म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसणार आहेत की कामगार नोंदणी, कामगार बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा, बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण करा. म्हणजे या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. तुम्हाला जर नूतनीकरण करायचं असेल तर नूतनीकरण करू शकता किंवा नोंदणी करायची असेल तर नोंदणी करू शकता किंवा कामगाराची प्रोफाईल लॉग इन करायची असेल तर करू शकता. तर तुम्हाला तुमचा नंबर बघायचा आहे. तर या ठिकाणी आपण नंबर कसा बघू, या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईलवर लॉग इन करायचं आहे आणि प्रोफाईलवर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर जो नोंदणी करते वेळी दिलता तो टाकायचा आहे. मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्याजवळ एक OTP येईल मित्रांनो, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे.
तर मित्रांनो, हा OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTP निळ्या अक्षराचं अक्षर आहे. व्हॅलिडेट OTPवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक जे आहेत ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. वरच्या साईडला तुमच्या या ठिकाणी साईडला ॲप्लिकेशन नेम आणि मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, शेवटचे 4 अंक. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही नोंदणी करते वेळेस तुमचा नंबर कोणता दिलता तो नंबर पाहण्यासाठी ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का इथून पुढे तुम्हाला असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ह्याच्या अगोदर पण आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ बांधकाम कामगार रिलेटेड तुम्हाला कोणते पण प्रश्न असतील तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला काय प्रश्न शंका असतील तुमच्या मनामध्ये तर आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. त्या ठिकाणी भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.